नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 1 ऑगस्ट आणि वार शुक्रवार या दिवशी आलेली आहे श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी. श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमीला धार्मिक मान्यतेनुसार अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्गादेवीची, आपल्या कुलदेवीची उपासना केली जाते, पूजा केली जाते. श्रावण महिना हा भगवान शिवाला समर्पित आहे, परंतु या महिन्यामध्ये तुमच्या कुलदेवतेची पूजा करणे देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. आणि या श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमीला कुलदेवतेची पूजा केल्याने त्या भक्ताच्या सर्व मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात असे मानले जाते. दुर्गाष्टमी तिथी ही कुलदेवीला समर्पित असल्यामुळे या दिवशी कुलदेवीची पूजा करण्यासोबतच काही उपाय करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. दुर्गादेवी ही भक्तीचे आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते आणि म्हणूनच प्रत्येक महिन्यात येणाऱ्या दुर्गाष्टमीला आपल्या कुलदेवतेची उपासना करावी, आपल्या कुलदेवीला आपल्या कुळाचे कायम रक्षण करण्यासाठी प्रार्थना करावी असे धर्मशास्त्रात सांगितले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये आपल्याला दुर्गाष्टमीला आपल्या कुलदेवतेची उपासना करणे शक्य होत नसेल तर किमान आषाढ महिन्यात, श्रावण महिन्यात तरी आवर्जून आपल्या कुलदेवतेची उपासना करायला हवी. या श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमीला कुलदेवीची उपासना पूजा केल्याने सुख, समृद्धी, यश प्राप्ती होते. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते. त्याचप्रमाणे अडलेली सर्व कामे मार्गी लागतात. धार्मिकदृष्ट्या श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी तिथी ही अतिशय महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय करणे देखील अत्यंत महत्त्वाचे ठरू शकते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या दुर्गाष्टमीला आणि श्रावण शुक्रवार देखील आहे, तर या दिवशी तुम्ही उपाशी राहिला तरीही चालेल, पण कुलदेवीला अर्पण करायची आहे ही एक वस्तू. आयुष्यातील सर्व दुःख दूर होतील, सर्व दोष निघून जातील, नजरदोष, पितृदोष, शत्रुदोष सर्व काही दूर होईल, दारिद्र्य दूर होईल, दुःख दूर होईल आणि तुमचे सोन्यासारखे दिवस येतील आणि फक्त एकाच दिवसात तुमची इच्छा पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला कुलदेवीला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत करायची आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला हे असेच नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर पाहायला मिळतील. आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उद्या तुम्ही श्रावण शुक्रवारी दुर्गाष्टमीच्या दिवशी दिवसभरात कधीही करू शकता. सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा तुम्हाला शक्य होईल त्यावेळी तुम्ही हा उपाय करायचा आहे. परंतु प्रत्येक स्त्रीने हा उपाय नक्कीच करावा.
कारण श्रावण महिना चालू आहे आणि सर्व महिन्यांपेक्षा अत्यंत पवित्र असा हा श्रावण महिना आहे. हा महिना अत्यंत शुभ मानला जातो आणि या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सणाला विशेष महत्त्व दिलं जातं आणि त्यातच दुर्गाष्टमीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळेच तुम्हाला उद्याच्या दिवशी हा उपाय आपल्या कुलदेवीसाठी अवश्य करायचा आहे. हा उपाय केल्याने साक्षात कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि तुमच्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. जर आपण श्रावण महिन्यात जर आपल्या कुलदेवीची मनोभावे पूजा केली तर आपल्या आयुष्यातील सर्व अप्रिय घटना टाळता येतात, तसेच आपल्या कुटुंबाचे सर्व नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण होते. आणि म्हणूनच आपल्याला श्रावण महिन्यात दुर्गाष्टमीला कोणत्याही परिस्थितीमध्ये ही एक वस्तू आपल्याला आवर्जून अर्पण करायची आहे कुलदेवीला, कारण ही आपली कुलदेवी आपल्या कुळाचं, आपल्या घराचं, कुटुंबाचं संरक्षण करत असते. कुलदेवीच्या सेवेने आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदत असते. वाईट गोष्टींपासून, नकारात्मकतेपासून आपल्या कुटुंबाचं ती संरक्षण करत असते. आणि म्हणूनच तुमचे कुलदैवत ही स्त्रीदेवता असेल, कुलदेवी असेल तर उद्या आवर्जून तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही उद्या केला तर तुमची सर्व अडलेली कामे मार्गी लागतील, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल, तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहील. तुमच्या घरातील सर्व सदस्यांची, तुमच्या मुलाची, पतीची, तुमची देखील खूप प्रगती होईल. तुमच्या घरामध्ये जे काही दोष आहेत, दारिद्र्य, दुःख जे काय आहे ते संपूर्णपणे नष्ट होईल. म्हणूनच उद्या आवर्जून हा उपाय प्रत्येकाने करायलाच हवा. उद्या दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे. स्नानाच्या पाण्यामध्ये थोडेसे मीठ टाकायचे आहेत, ज्यामुळे तुमचे शरीर पवित्र आणि शुद्ध होते. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप लावून घ्यायचा आहे. या दिवशी तुळशीची पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही दिवसभरात जेव्हा केव्हा हा उपाय करणार असाल तेव्हा करा, परंतु देवघरातील देवासमोरील दिवा प्रज्वलित करून नंतरच तुम्हाला या उपाय करायला सुरुवात करायची आहे. प्रत्येकाच्या घरात आपल्या कुलदेवीचा टाक हा असायलाच पाहिजे. आपली कुलदेवी कोणती आहे हे सर्वांनाच माहीत असायला हवे. ज्यांना कुलदेवी माहीत नाही त्यांनी अवश्य माहिती करून घ्या, कारण कुलदेवीशिवाय आपल्या घरामध्ये परिपूर्णता नाही आहे. ती आपल्या कुळाचे रक्षण करते. त्यामुळे कुलदेवतेचा फोटो किंवा टाक आपल्या घरी असायलाच हवा. तुमच्याकडे जर कुलदेवीचा टाक नसेल तर फोटो असेल तरी चालेल, आणि फोटो आणि टाक नसेल तर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं प्रतीक म्हणून एक सुपारी घ्यायची आहे आणि त्यावर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय हा देवघरासमोरच करायचा आहे, म्हणून उपाय करण्याच्या आधी तुम्हाला एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या टाकावरती शुद्ध पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे किंवा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करत करत तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर टाक स्वच्छ पुसून काढायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला हा देवीचा टाक ठेवायचा आहे आणि त्या टाकावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचे आहे, म्हणजेच कुंकू अर्पण करायचं आहे. आणि हे कुंकू अर्पण करत असताना तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करत तुम्हाला कुंकू अर्पण करायचे आहे. कुंकुमार्चन झाल्यानंतर तुम्हाला 11 अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा घेताना कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या अशा लवंगा घेऊ नका. ज्याला फुलं असतील अशाच लवंगा आपल्याला या ठिकाणी 11 लवंगा घ्यायच्या आहेत. या लवंगा एका वाटीमध्ये घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक लवंग तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला परत एकदा नवार्ण मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, ओम ऐ ह्री क्लीं चामुंडाय विच्छे. हा मंत्र तुम्ही सुरुवातीला अभिषेक करताना म्हटलात तरीही चालेल आणि ही लवंग वाहताना देखील तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणून तुम्हाला कुलदेवीसमोर एक लवंग अर्पण करायची आहे. अर्पण करताना जे फूल असते, लवंगाचे फूल, ते आपल्याकडे असायला हवे आणि देठ हा देवीकडे असायला हवा. अशा पद्धतीने तुम्हाला 11 वेळा हा मंत्र म्हणून 11 लवंगा कुलदेवीला अर्पण करायच्या आहेत. आता ह्या लवंगा अर्पण करून झाल्यानंतर देवीला हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायचे आहेत. धूप दीप दाखवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथेच बसून 11 वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचे आहे. जर तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण 11 वेळा करणे शक्य नसेल तर तुम्ही एक वेळेस केले तरीही चालेल. तसेच तुम्हाला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि 108 वेळा नवार्ण मंत्राचे पठण करायचे आहे. या सगळ्या सेवा कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय प्रभावी सांगितल्या जातात आणि ज्या घरामध्ये कुलदेवी प्रसन्न राहते त्या घरामधल्या सर्व सदस्यांची, मुलाची, पतीची भरभरून प्रगती होते. वर्षातून एकदा तरी कुलदेवीला जायलाच हवे आणि कुलदेवीची ओटी ही आवर्जून भराच, कारण कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर असणे खूप महत्त्वाचे असते, कारण ती आपल्या कुळाची आई आहे आणि आपली आई कोण आहे हे माहिती असणं खूप महत्त्वाचे आहे. आणि वर्षातून एकदा तरी आपल्या आईला कुलदेवीला भेटायला जाणं खूप गरजेचे आहे. परंतु तिथे जाऊन आपण हा उपाय करू शकत नाहीत, म्हणून श्रावण महिन्यामध्ये दुर्गाष्टमीच्या दिवशी हा उपाय तुम्ही नक्की करा. तसेच श्रावण महिन्यामध्ये आपण दर शुक्रवारी जरा जीवतीचं व्रत करत असतो. शुक्रवार हा कुलदेवीला आणि आपल्या माता लक्ष्मीला देखील समर्पित दिवस आहे आणि म्हणूनच श्रावण महिन्यात कोणत्याही शुक्रवारी आपल्या कुलदेवीची ओटी नक्की भरा. घरच्या घरी तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असेल तर तिथे ओटी भरा आणि तुमच्या घरी एखाद्या स्त्रीला बोलवून त्या स्त्रीचा मान सन्मान करून तिला ही ओटी देऊ शकता. जर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी भरली तर ती अत्यंत शुभ मानली जाते आणि म्हणूनच तुम्हाला उद्या ह्या छोट्या सेवा करायच्या आहेत. तसेच शक्य असेल तर तुमच्या कुलदेवीला आवर्जून तांबूल अर्पण करा. बऱ्याच जणांना माहीत नाही तांबूल काय असते. तांबूल हा विड्याच्या पानाचा बनवला जातो. तर तांबूल तुम्ही कुलदेवीला आवर्जून अर्पण करा आणि दुसऱ्या दिवशी सर्वांनी घरातल्या सर्व सदस्यांनी खायचं आहे. फक्त घरातल्या सदस्यांनी खायचं आहे, बाहेर कोणालाही द्यायचं नाही. त्याचबरोबर आपण ज्या लवंगा कुलदेवीला अर्पण केलेल्या आहेत, तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीने दुसऱ्या दिवशी एक एक किंवा दोन दोन लवंगा खाऊन टाकायच्या आहेत. त्या लवंगा इकडे तिकडे कुठेही फेकायच्या नाही आहेत, त्या खाऊन टाकायच्या आहेत. तर अशा पद्धतीने श्रावण शुक्रवारी दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्हाला हा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. धन्यवाद.